नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना एका वेगळ्या गोष्टीसाठी मनपूर्वक धन्यवाद. एकोणीस जून दोन हजार वीसला मी पहिला Video Analyser वरती केला होता, त्याला आज पाच वर्ष पूर्ण होत आहेत. सोळाशेच्या जवळपास Video माझे Analyser वरती झालेले आहेत आणि आपण जो उदंड प्रतिसाद माझ्यासारख्या एका पत्रकार नसलेल्या अशा एका व्यक्तीला तुम्ही दिलात आणि माझ्या व्हिडिओंना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये व्ह्युअरशिप मिळाली, त्याच्यासाठी सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आजचा विषय, आजचा Video माझे अतिशय आवडते लेखक, सगळ्यात आवडते लेखक मारुती चितमपल्ली. काल त्यांचं निधन झालं. एकोणीसशे बत्तीसचा त्यांचा जन्म, म्हणजे त्या अनुषंगानं जर विचार केला तर चितमपल्लींचं वय त्र्याण्णव चौऱ्याण्णव इतकं भरतं. दीर्घ आयुष्य त्यांना लाभलं. जंगलामध्ये एखादा प्राणी, एखादा पशु पक्षी आपल्या आयुष्याची मर्यादा संपल्याच्या नंतर शांतपणे आपला प्राण सोडून देतो, असं वर्णन त्यांनीच त्यांच्या पुस्तकात केलेलं आहे. त्याच पद्धतीनं किंवा त्यांनी हत्तींबद्दल एकदा असं सांगितलेलं होतं की हत्ती एका विशिष्ट जागी येऊन प्राण सोडतात किंवा आपल्याला आपलं जन्मगाव अक्षरशः शंभर वर्षाच्या नंतर सुद्धा त्याचा मॅप, नकाशा हत्तीच्या डोक्यामध्ये असतो आणि त्या ठिकाणी तो कसा चालत जातो. स्वतः चितमपल्लीच्या बाबतीमध्ये असंच झालं. सोलापूर ह्या त्यांच्या जन्मभूमी आणि मातृभूमीत ते शेवटी परतले आणि त्याच ठिकाणी त्यांनी त्यांचा प्राण सोडून दिला. सोडून दिला असंच म्हणेन मी, कारण की त्यांनी आयुष्यभर ज्या निसर्गामध्ये स्वतःला वाहून घेतलं, म्हणजे माणसाच्या जंगलामध्ये असण्याच्या पेक्षा मला जंगलात राहणं कसं छान वाटतं, व्यवस्थित वाटतं, हे त्यांनी जागोजागी वर्णन केलेलं आहे. आणि वयाच्या साठीनंतर चितमपल्ली कुठलेही ॲलोपॅथिक उपचार घेत नव्हते. सगळं आयुर्वेदिक उपचारांवरतीच ते स्वतःची तब्येत अतिशय ठणठणीत ठेवत होते. त्यांच्या जे आत्मचरित्र आहे त्याचं नाव आहे चकवा चांदण. मी तुम्हाला त्याचं मुखपृष्ठ दाखवतो. फार सुंदर असं ते पुस्तक आहे आणि त्याला एक उपशीर्षक आहे चकवा चांदण एक वनोपनिषद. काय शब्द वापरलाय त्यांनी. आपल्याकडचे जे उपनिषद आहेत आणि त्या सगळ्या जुन्या परंपरेशी त्यांनी हे नवीन सगळं ज्ञान कसं जोडून घेतलेलं होतं आणि आपल्याकडं कसं जुन्या संस्कृत ग्रंथामध्ये आहे. अगदी हंसदेवाचं मृगपक्षी शास्त्रसारखं सगळ्यात जुना ह्याच्यावरचा ग्रंथ त्यांनी साहित्य संस्कृती मंडळासाठी संपादित केला, अनुवादित केला. त्यासाठी संस्कृत शिकले ते. म्हणजे त्याच्यात त्यांनी वर्णन केलेलं आहे. भातखंडे शास्त्री असो किंवा हे बाकीचे सगळे संस्कृत शिकवणारे लोक असो, त्यांच्याकडे जाऊन अक्षरशः ती संथा घेणे म्हणतात. आपल्याकडे संस्कृत म्हणजे कागदावरती लिहिलेलं वाचणे असं नाही, ते गुरु शिकवणार आणि आपण त्याच्या पाठोपाठ म्हणायचं. उच्चाराची पण एक विशिष्ट त्याची पद्धत आहे. एकनाथ महाराज खडकेकर असो किंवा भातखंडे शास्त्री असो, या सगळ्यांकडून त्यांनी ज्या पद्धतीनं संस्कृत शिकलं.
ह्या पुस्तकाला त्यांनी चकवा चांदण असं नाव दिलेलं आहे. त्याच्याबद्दलचे एक फार सुंदर खुलासा त्यांच्याच पुस्तकामध्ये आहे. मी एका पारध्याला त्यांनी विचारलं की चकवा चांदण म्हणजे काय, कारण की तो हा शब्द जो आहे चकवा चांदण तो घुबडासाठी वापरलेला आहे आणि त्या पारध्याने त्यांना दिलेलं उत्तर आहे. तो मला असं म्हणाला की साब ते पखेरू कलमुहा हाय, रानात सांजेला तो बोंबलू लागला की वाटेत आम्हाला चकवा मारतो, आमची रानभूल होते. अशा वेळी आम्ही जिथल्या तिथं बसून राहतो. आभाळात शुक्राची चांदणी दिसू लागते तेव्हा चकवा निघून जातो, आम्हाला वाट सापडते, म्हणून त्याला चकवा चांदण म्हणतो. नावाप्रमाणे त्याविषयीचा खुलासाही मला आवडला. चकवा चांदण हे नाव मला संधीप्रकाश आणि गूढता यांचं प्रतीक वाटलं. ज्यांनी आभ अरण्यातील संधीप्रकाश आणि घुबडाचं हुमण आवाज एकत्र ऐकला असेल त्याला याची प्रचिती येईल. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात्मक पुस्तकाला जे नाव दिलं ते चकवा चांदण असं अतिशय सुंदर असं त्यांनी नाव त्यांनी ते दिलेलं आहे. चितमपल्लींचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे आजपर्यंत मराठीमध्ये कोणी इतक्या सुंदर पद्धतीनं पशु, पक्षी, प्राणी, अरण्य, तळी, झाडं यांची माहिती, आणि ही नुसती म्हणजे आपण कुठंतरी काही दिवस प्रवासाला गेलोय, माहिती करून घेतली आणि वापस आलो असं नाही. अख्खं आयुष्य चितमपल्लींनी म्हणजे त्या विभागात नोकरी केली हा तर उलट छोटा भाग आहे, पण त्याही पलीकडे जाऊन ज्या पद्धतीनं त्यांनी ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये लिखाण केलं, ह्या सगळ्याच्या बाबतीत म्हणजे आणि त्यांचं सुरुवातीच्या काळातलं सगळं अतिशय सुंदर असं लिखाण पाहिल्याच्या नंतर म्हणजे ही एकोणीसशे एक्क्याऐंशीची गोष्ट आहे की हे पुस्तक ज्यांचं मी तुम्हाला आता मुखपृष्ठ दाखवलं, नाव ठरवलं, मौज प्रकाशनाच्या श्रीपू भागवतांनी असं ठरवलं की आपण हे पुस्तक छापूयात आणि प्रत्यक्षात पुस्तक प्रकाशित झालं दोन हजार पाचला. ठरवल्याच्या नंतर पंचवीस वर्ष ते पुस्तक जुळून येणं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीसाठी लागले. चितमपल्ली अतिशय उत्कृष्ट असे वनाधिकारी होते. अरण्य ऋषी असं एक त्यांना फार छान नाव दिलेलं आहे. त्यांचं लिखाणाच्या अगदी सुरुवातीच्या बाबतीतला एक प्रसंग त्यांनी सांगितलेला आहे की त्यांचा त्यांची माहिती मिळाल्याच्या नंतर त्याच्याच म्हणजे पुस्तकातला हा मजकूर आहे. एकोणीसशे एकाहत्तर साल रविवारचा दिवस, मी वाचायला Maharashtra टाइम्स हाती घेऊन चालत होतो. तोच प्राध्यापक नरहर कुरुंदकरांनी लिहिलेला पक्षी वेडा मारुती चितमपल्ली हा मोठा लेख माझ्या फोटोसहित पुरवणी अंकात पहिल्याच पानावर आला. अनपेक्षितपणे प्रसिद्ध झालेला मजविषयीचा लेख पाहून मला आनंद वाटला. लगेच मोठ्या उत्सुकतेनं वाचून काढला. दिवसभर पलंगावर आडवा होऊन मी हा लेख कितीदा तरी वाचला. एकाहत्तर सालची गोष्ट.
मग त्यानंतर त्यांनी त्याच्याबद्दल फार व्यवस्थित सविस्तर असं लिहिलेलं आहे. कुरुंदकरांनी त्यांना समजून सांगितलं की माहिती असणं वेगळं, केवळ तुम्ही पक्षी शास्त्रज्ञ आहात, वन शास्त्र तुम्हाला कळतं आहे, पण तुम्हाला जर ललित लेख लेखक व्हायचा असेल तर कसं बदल करावं लागेल. मग त्यांनी लावा पक्षाची माहिती त्यांच्याकडून मागून घेतली आणि ते टिपण त्याच्यावरती एक लेख लिहून त्यांना पाठवलं की लेख असा लिहावा लागतो, असं केलं तर तुम्ही ललित लेख लेखक व्हाल. आणि ते सगळं पाहिल्याच्या नंतर फार सुंदर पद्धतीने त्यांनी ते पुढं सगळं त्याचा फॉलोअप घेतला. आणि त्याचा पुढचा सगळ्यात पुरावा म्हणजे एक अतिशय महत्त्वाचा, अतिशय मोठा असा लेखक मराठीला मिळाला की ज्याने हे सगळं लिहिलं. केवळ मराठीच नाही, केवळ भारतीय भाषात नाही, जगभरामध्ये पशु पक्षी प्राण्यांवरती लिहिणारे फार मोजके लोक आहेत की ज्यांना त्यांची सगळी भाषा कळते. यांचं सगळं लिखाण वेगवेगळ्या नियतकालिकात लेख येत असताना अचानक काही दिवसानंतर ते बंद झाले. दुर्गाबाई भागवत प्रसिद्ध लेखिका जेव्हा त्यांना विचारायला गेल्या की तुमचं काय चालू आहे, लेख दिसत नाही, ते म्हणाले लेख तर मी लिहितो. म्हणाले वाचायला काय मिळत नाही. त्यांनी सांगितलेली जी अडचण आहे ती निव्वळ आपल्याकडचा सरकारी लालफितीचा कारभार कसा असतो त्याचा उत्तम नमुना. त्यांनी सांगितलं की माझे लेख प्रसिद्ध होत आहेत हे पाहून विभागातल्या अधिकाऱ्यांनी आक्षेप घेतला की तुम्ही हे लिहिण्यासाठी परवानगी का नाही घेतली. तेव्हापासून मी फक्त लिहून ठेवतो आहे, कुठे <laughs> प्रसिद्ध करत नाही. मग तुमचा विभाग कुठला, मग त्याचे मंत्री कोण याची चौकशी करत दुर्गाबाईंना आढळलं की मधुकरराव चौधरी त्याचे मंत्री आहेत. त्यांनी त्यांना जाऊन काय सांगितलं असेल माहिती नाही, पण मधुकरराव चौधरींच्या कार्यालयातून त्यांच्या सचिवांचा एक फोन एकदा ह्यांच्या विभागात आला आणि विभागातल्या अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला परवानगी आहे, तुम्ही आता लिहून लिखाण करू शकता. म्हणजे इतके अडथळे, एक जो माणूस प्रचंड प्रमाणामध्ये हे जे सगळा आपला अनुभव आहे सुंदर अशा मराठी भाषेत लिहून सर्वसामान्य लोकांपर्यंत ते पोहोचवतोय, त्याच्यामध्ये लालफितीचा कारभार कसा आणि काय आड येतो. दुसरं एक मला चितमपल्लींचं जे वैशिष्ट्य वाटतं की एरवी अभ्यास करणे, शास्त्रातून माहिती समजून घेणे, पण चितमपल्लींचं वेगळेपण इथं आहे की त्यांनी तिथले जे सगळे आदिवासी होते त्या आदिवासींच्या बरोबर ते गेले, त्यांच्याबरोबर राहिले, त्यांच्याबरोबर ते सगळं समजून घेतलं आणि त्याप्रमाणे त्या आदिवासींचं जे काही सगळं आहे भाषा ती समजून घेऊन त्यांनी त्याच्या नोंदी केलेल्या आहेत. तुम्हाला मी एक सशाच्या बाबतीतली त्यांची नोंद सांगतो. त्यांनी असं विचारलं की ओसरीतल्या बाजेवर बसून बराच वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या, अंधार पडला होता, नवेगावला परतायला हवं. जाताना मी त्याला विचारलं की एक मुलगा होता आदिवासी समाजातला, सदा उन्हाळ्यात ससे पाणी पित नाहीत का?
ससे तो निरीक्षण करतायत ते आणि त्या पाणथळीवरती सगळेच पक्षी सगळेच प्राणी येतात, तर मग ससे का नाही येत? त्याला दिलेलं उत्तर आहे नेहमीसारखं किंचित स्मित करून तो म्हणाला, ससे पाणी पिताना मी कधी बघितला नाही. मग ती पाण्याची तहान कशी भागवतात? मोहाची फुलं खाऊन. त्याचं हे अनपेक्षित उत्तर ऐकून मी थक्क झालो. तो पुढे सांगत होता, तुम्ही रातव्याला कधी जमिनीवर पडलेली मोलाची मोहाची फुलं बघितलीस? कधी हातावर घेऊन निरखून बघितलंय? हर एक फुलात नखा एवढं पाणी असतं. ससे ही फुलं खात असल्यामुळे गिमात त्यांना पाण्यावर जाण्याची गरज नाही. मग इतर वेळी तरी पाणी पितात काय? पित असतील नसतील मी कधी बघितला नाही, पण एरवी ते हिरवा चारा आणि कंदमुळं खात असल्यानं त्यांना पाणी कमीच लागतं. आता हे जे अतिशय सुंदर असं त्यांनी वर्णन केलेलं आहे, म्हणजे नुसतंच एखाद्यानं अभ्यास शास्त्राचा केला असता, ग्रंथांचा केला असता, तर ही जी सगळी माहिती आहे, तोडा आदिवासींच्या बाबतीमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की तामिळनाडूच्या जंगलामध्ये हे आदिवासी राहतात आणि त्यांची संख्या आश्चर्य म्हणजे सातशे इतकीच आहे. ती संख्या कमी होत नाही, ती संख्या जास्त होत नाही. सगळ्यांना असं आश्चर्य वाटलं किंवा युरोपातल्या काही अभ्यासकांनी त्यांचा अभ्यास केला आणि जेव्हा त्यांना विचार त्यांनी असं नोंदवून ठेवलं की कदाचित हे काही जन्मलेली मुलं मारून टाकत असतील. जेव्हा आदि चितमपल्ली त्या आदिवासींच्या तिथे अभ्यासाला गेले, त्यांच्याशी बोलले, त्यांच्याशी संवाद साधला आणि मग त्यांच्या असं लक्षात आलं की यांची जीवनशैली ज्या पद्धतीची आहे, त्यांनी त्याचं अतिशय काटेकोर असं नियोजन केलेलं आहे. त्यांना असं कोणाला कधी मारायची वगैरे गरज पडत नाही. त्यांच्याकडे बहुपतित्वाची पद्धत कशी आहे, मूल जन्माला येणं किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी, आणि ते सगळे म्हशींचे कळप राखतात. आपल्याकडे गायींच्या बाबतीत जसं आहे तसं त्यांना म्हशी म्हशीला ते देवता मानतात आणि म्हशीचे कळप राखणारी अशी ती आदिवासी जमात आहे. अशी खूप वेगवेगळ्या पद्धतीची माहिती त्यांनी आपल्या पुस्तकातही लिहिली, त्याचा अभ्यासही केला. कितीतरी पशुपक्ष्यांची त्यांनी देशी नावं किंवा एक उदाहरण त्यांनी सांगितलेलं आपल्या पुराण कथेमधलं, सत्यकाम जाबालीची जी कथा आहे, गौतम ऋषीकडे तो आला आणि त्यांनी जेव्हा त्याला विचारलं मला विद्या शिकवा, तेव्हा त्यांनी त्याला चारशे गायी दिल्या आणि असं सांगितलं की याच्या हजार होतील तेव्हा तू परत ये. मग तो चारशे गायी घेऊन जाणार, मग त्या चारशे गायींचं रक्षण करणार, त्या चारशे गायींचं खाणं पिणं, मग त्यांचा वंश वाढण्यासाठी कसं करायचं, मग हे सगळं करत असताना त्याला आलेला अनुभव. सत्यकाम जाबालीला प्रत्यक्ष गुरुच्या ह्याच्यामध्ये राहून काहीतरी पोथ्या पिथ्या शिकवत बसले अशी पद्धत नाही जी आपल्यावरती तसं एक <laughs> बिंबवलं जातं. प्रत्यक्षामध्ये हे अनुभव, जसं ते हंसदेवाचं मृगपक्षीशास्त्र तर त्यांनीच अनुवाद केलेला आहे. या सत्यकाम जाबालीची कथा ही अशा पद्धतीनं कोणी आपल्याला सांगितलेली नाही की त्यांनी प्रत्यक्ष अरण्यामध्ये जाऊन यांनी सगळ्यांनी कसा अभ्यास केला आणि हे सगळं धन आपल्या संस्कृत साहित्यामध्ये कसं लपून दडून बसलेलं आहे. चितमपल्लीवरची ही उसंतवाणी.
मारुतीने केले येथून उड्डाण, स्वर्गीचे विमान गाठले का. पशु पक्षी वृक्ष गेला त्यांचा सखा, सच्चा पाठीराखा निसर्गाचा. निसर्ग भाषेचे अनमोल लेणं, निसर्ग भाषेचे अनमोल लेणं, चकवा चांदण मराठीचे. त्यानेच निर्मिला पक्षीकोश ग्रंथ, निसर्गाचा पंथ त्याचा होता. त्याला कळे गूढ जंगलाची भाषा, अभ्यासाची दिशा स्पष्ट त्याची. अभ्यासात गुंग संस्कृत शिकला, ज्ञानाने पिकला निसर्गाच्या. कांत उडूनिया गेला रानपक्षी, अक्षरांची नक्षी उरलेली, अक्षरांची नक्षी उरलेली. चितमपल्लींनी फार सुंदर असा पक्षीकोश तयार केलेला आहे. पशु पक्ष्यांच्या बाबतीमध्ये वृक्षांची पण त्यांची कोशाची काम चालू होतं, मत्स्यकोश, असे कितीतरी फार महत्त्वाची कामं त्यांनी केले. माझा वैयक्तिक त्यांच्याशी छोटा मोठा परिचय होता. त्यांच्या पक्षीकोशामध्ये सुतार पक्षाचं एक छान छायाचित्र हवं होतं. माझ्या भावानं श्रीकृष्ण उमरीकरांनी त्यांना अतिशय सुंदर असं जेव्हा ते छायाचित्र उपलब्ध करून दिलं, त्यांनी त्याच्या आवृत्तीमध्ये आवर्जून त्याचा समावेश केला. पूर्णतः निसर्गात रमलेला असा हा माणूस, त्याला खरं तर माणूस म्हणण्याच्या पेक्षा वन्यजीवच म्हणावं असंच खरं आहे. म्हणून मला ते शब्द वापरावे वाटले की उडूनिया गेला रानातील रानपक्षी, अक्षरांची नक्षी उरलेली. त्यांनी जे काही निर्माण करून ठेवलेलं अक्षरधन आहे ते आपल्या समोर आहे. त्या माणसानं आपलं आयुष्य, आपला अभ्यास, आपली सगळी ऊर्जा त्या शब्दांमागं लावली. आपण सगळे मिळून त्यांनी केलेलं हे काम पुढं कसं जाता येऊ शकेल, त्यांनी जे जे अभ्यासाचे विषय सुरू करून दिलेत आणि त्याच्यामध्ये अजून खूप काही करायचं बाकी आहे, त्या सगळ्यासाठी मिळून प्रयत्न करूयात. तीच खऱ्या अर्थाने मारुती चितमपल्लींना श्रद्धांजली ठरेल. धन्यवाद.